आणि देशामध्ये मोठ्या थाटामाटात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असला तरी palghar जिल्ह्यामध्ये आजही मूलभूत सोयीसुविधांचा बोजवारा उडवल्याचं दिसतंय, कारण ओसंडून वाहणाऱ्या नदीवर पूलच नाहीये. लाकडी तराफाही नदीच्या अतिप्रवाहामुळे सुरू नाहीये आणि याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होतोय. डहाणूच्या कोसेसरी भोवाडीतील विद्यार्थ्यांना शाळेतच जाता येत नाहीये आणि त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान सुद्धा होत आहे. या भागातील रुग्णांसह नागरिकांची सुद्धा मोठी गैरसोय होताना पाहायला मिळतेय. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील यांनी, पाहूया.
palgharच्या ग्रामीण भागामध्ये आजही मूलभूत सोयी सुविधांचा अभाव जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय आणि याचाच थेट परिणाम जो आहे तो इथल्या श- व- जे शैक्षणिक विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणावर झालेला पाहायला मिळतोय. मी सध्या कोसेसरी इथल्या सूर्या नदी जवळ आहे, आपण बघू शकतात. याच कोसेसरी गावातून थेट सोलशेत असेल किंवा तलवाडा असेल, येथील कनिष्ठ महाविद्यालय असेल किंवा शाळा असतील, येथे अ, साधारणतः पन्नास ते साठ विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि ह्याच लाकडी तराफ्यामधून जीवघेणा प्रवास जो आहे तो या सूर्या नदीतून त्यांना करावा लागत आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून ही होडी बंद असल्यामुळे येथील अ, जे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान जे आहे ते होत आहे. अ, एकंदरीत बघितलं तर सध्या धामणी धरणातून सूर्या नदीला अ, स- सूर्या नदीमध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या सूर्या नदीच्या प- सूर्या नदीला मोठा पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि ह्याचाच थेट परिणाम जो आहे तो इथल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर झाला आहे. गेल्या तीन ते चार दिवसापासून ह्याच लाकडी तराफा जो आहे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. अ, एकंदरीत बघितलं तर ह्याच सूर्या नदीसाठी अ, अ, पूल मंजूर करण्यात आला होता. साधारणतः बावीस कोटी इतका न- निधी मंजूर करण्यात आला होता, मात्र हे काम अजूनही रखडलेलं आहे. अ, दरवर्षी पावसाळ्यामध्ये अ, या हीच परिस्थिती निर्माण होते आणि त्यामुळे याचा थेट फटका जो आहे तो इथले विद्यार्थी असतील किंवा रुग्ण असतील किंवा नागरिक असतील यांना बसलेला पाहायला मिळतोय. आजही या अ, गेल्या दोन ते तीन दिवसापासून इथले विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. Pudhari Newsसाठी जितेंद्र पाटील, palghar.
ती इथल्या लोकांची की जे हे प- पूल आहे ते प- पूल अ, लवकरात लवकर कसं होईल आणि पुढच्या वर्षी तरी म्हणजे या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना आणि लोकांना या ठिकाणी अ, त्या जाण्या येण्यासाठी दळणावळणाची सोय होईल. विशेषतः मुलांचं तसंच आरोग्याची ज्या काही निगडीत सेवा त्या बाजूला घेण्यासाठी वारंवार इथून शॉर्टकट किंवा सरळ जावं लागतं, तर त्या सुविधा या लोकांना भेटतील.